अस्तित्वात असलेले हरणमाळ शासन दरबारी हरवले, ग्रामस्थांचा सव्वीस जानेवारी सामूहिक आत्मदहनाचा इशारा. याबाबत अधिकृत असे की सदर या निवेदनात म्हटले आहे की सर्व हरणमाळ येथील रहिवासी ग्रामस्थ हे हरणमाळ येथे गेल्या अनेक वर्षापासून राहत असून हरणमाळ हे गाव ब्रिटिशकालीन गाव असून सन दोन हजार अठरा सालापर्यंत ग्रामपंचायत मोराणे, तालुका जिल्हा धुळे यास संलग्न होते. परंतु धुळे शहर हद्दवाढीमुळे मोराणे गावातील काही भाग धुळे शहरात जोडल्यामुळे हरणमाळ गावास ग्रामपंचायत मोराणे पासून विभक्त झाले. त्यानंतर आज पाहावे तर पाच वर्ष पूर्ण झाले असून हरणमाळ गाव हे विकासापासून वंचित आहे. पाच वर्षापासून ग्रामपंचायत नाही. पाच वर्षापासून ग्रामसेवक, तलाठी, सरपंच, कोतवाल सदस्य देखील नाहीत. गेल्या पाच वर्षापासून कुठल्याही शासकीय योजना नाहीत, ज्यात प्रामुख्याने जन्म दाखला, मृत्यू दाखला, रहिवासी दाखला, सातबारा उतारा कुठल्याही प्रकारचे कागदपत्र मिळत नाहीत. पिण्यासाठी चांगले पाणी नाही, रस्ते नाहीत, बेघर नाही, सार्वजनिक शौचालय मोतारी नाहीत, पाणी साठवण्याची पाण्याची टाकी नाही, इयत्ता चौथीचे पुढे शाळा नाही, हरणमाळ येथील सार्वजनिक पाणी पुरवठा विद्युत बिल थकीत आहे इत्यादी अशा अनेक समस्यांपासून हरणमाळ गाव अन्यायग्रस्त झाले असून अडचणीग्रस्त ठरत आहे. या सर्व बाबींचा उहापोह करण्याचे कारण याबाबत सर्व शासनाने दखल घ्यावी, कारण सामाजिक कार्यकर्ते निलेश सुखानंद ढालवाले हे स्वतः ग्रामस्थ जबाबदार अधिकारी यांना सक्षम भेटून वेळोवेळी निवेदनं दिली, व्यथा मांडल्या, तशा लेखी स्वरूपात निवेदनं देखील दिले, परंतु अधिकारी याकडे बोट दाखवून समस्या निवारणाच्या बाबतीत असमर्थता दाखवत आहेत. त्यामुळे समस्या कोणाकडे कोणापुढे मांडाव्यात किंवा स्वतःच परमेश्वराच्या हातात सोपवून मरणाची वाट पाहावी का, असा प्रश्न ग्रामस्थांना निर्माण होत आहे. त्यामुळे जिल्हाधिकारी महोदयांनी याबाबत लक्ष देऊन आमच्या समस्या सोडवाव्या, अन्यथा सव्वीस जानेवारी रोजी सर्व ग्रामस्थ सामूहिक आत्मदहन करतील असा इशारा या ठिकाणी निवेदनातून देण्यात आला आहे. या संदर्भात ग्रामीण भागाची सर्वस्वी जबाबदारी जिल्हा परिषद धुळेची असून त्या अनुषंगाने हरणमाळची जबाबदारी ही जिल्हा परिषद धुळेने स्वीकारण्याचे क्रम प्राप्त असून समस्येकडे या संदर्भात गांभीर्याने लक्ष देऊन लवकरात लवकर सदर समस्या सोडवण्यात याव्या, अन्यथा सदर समस्या न सोडवल्याने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सव्वीस जानेवारीला आत-, सामूहिक आत्मदहन करू असा इशारा या ठिकाणी दिलेला आहे व सर्वस्वी जबाबदार प्रशासन राहील असा देखील इशारा या निवेदनातून देण्यात आला आहे. सदर निवेदन देतेवेळी निलेश ढालवाले, नाना सोनवणे, सचिन गायकवाड, मनोज ढालवाले, पनवेल फायदे, जीतू मोरे, आत्माराम मोरे, योहान ढालवाले, अनिल लोंढे, मनोज ढालवाले, सुजित लोंढे, सुखदेव गायकवाड, नाना सोनवणे, सचिन गायकवाड, संतोष अल्लाट आदी सर्व ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित होते.
तसा पाठपुरावा चालू आहे. मी तुमची क्षमा मागतो, पण येणारे सर्व आतापर्यंत पाच कलेक्टरांनी सर्वांनी आम्हाला आश्वासन दिलं की आठ दिवसात होईल, पंधरा दिवसात होईल, परंतु पाच वर्षापासून आतापर्यंत आतापर्यंत काही नाही झालं.
Thank you sir.
हरणमाळ गावाचा समावेश ग्रामपंचायतमध्ये
हरणमाळ गावाचा समावेश ग्रामपंचायत झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे.
हरणमाळ गावाचा समावेश ग्रामपंचायतीत झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
हरणमाळ गावाचा समावेश ग्रामपंचायतीत झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. समावेश ग्रामपंचायतमध्ये झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
हरणमाळ गावाचा समावेश ग्रामपंचायतमध्ये झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
ग्रामपंचायत मिळालीच पाहिजे.
मिळालीच पाहिजे.
हरणमाळचा समावेश ग्रामपंचायतमध्ये झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
घेतलं गेलं ते. चला भाऊ बोला.
भाऊ बोला. आम्ही हरणमाळ येथील, नमस्कार, मी निलेश ढालवाले, हरणमाळ येथील ग्रामस्थ. गेल्या पाच वर्षापासून आम्ही शासनाला पाठपुरावा करत आहे. गेल्या पाच वर्षापासून ज्यावेळेस महापालिकेची हद्दवाढ झाली त्यावेळेस हरणमाळ हे गाव महापालिकेतून धुळे शहरातून वगळण्यात आलं आणि आज पाहतो पाच वर्ष झाले आम्हाला ग्रामपंचायत नाही, सरपंच नाही, तलाठी नाही, ग्रामसेवक नाही किंवा कुठल्याही प्रकारच्या शासकीय योजना नाही. आणि तब्बल पाच वर्षापासून आम्ही शासनाला पाठपुरावा करत आहोत. आम्ही हरणमाळचे नागरिक वेळोवेळी प्रशासनाला आम्ही अर्ज फाटे करत आहोत की आम्हाला न्याय मिळावा, आम्हाला शासनाच्या योजना मिळाव्या, आम्हाला रहिवासी दाखला मिळावा, सात बारा उतारा मिळावा. शासनापासून जे वंचित आम्ही घटक आहोत त्यांना आम्हाला शासनामध्ये सामावून घ्या घेण्यात यावं यासाठी आम्ही भरपूर प्रयत्न केले, परंतु शासनाने आम्हाला न्याय दिला नाही. यासाठी आम्ही सर्व ग्रामस्थ येत्या सव्वीस जानेवारीला प्रजासत्ताक दिनी आम्ही सर्व सामूहिक या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यालयासमोर आम्ही येऊन आम्ही सार्वजनिक आत्मदहन करणार आहोत, कारण आम्हाला न्याय हा मिळत नाही. आमच्या गावातील महिला विधवा होत आहे पण ऑथोराईज त्या विधवा होत नाही आहे, त्यांना त्यांच्या पतीचे मृत्यू दाखले मिळत नाही. लेकरं जन्मास येत आहे पण त्यांना जन्म दाखले मिळत नाही. घराचे व्यवहार, शिष्यवृत्ती, कुठल्याही प्रकारच्या शासकीय योजना मिळत नाही, घरकुल मिळत नाही. यासाठी आम्ही सर्व ग्रामस्थ या ठिकाणी सव्वीस जानेवारी रोजी आम्ही या ठिकाणी आत्मदहन करणार आहोत आणि होणाऱ्या परिणामास संपूर्ण जबाबदार हे शासन असेल असे मी या ठिकाणी जाहीर करतो. धन्यवाद.